मित्रांनो, मी आलेलो आहे पारोळ्याच्या भुईकोट किल्ल्यामध्ये. इकडे केवढं छान पद्धतीनं काम चालू आहे. 2 मिनिटं मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, केवढं छान पद्धतीनं काम चालू आहे इकडे. हे कारंजा निघले आहे पारोळ्याच्या भुईकोट किल्ल्यामध्ये. खूप छान पद्धतीनं काम चालू आहे. इकडे सगळे झाडे जुडे आहे. समोर आहे आपला महादेवाचे मंदिर आहे. हे बघा, महादेवाचे मंदिर आहे. हे बघा, केवढं छान पद्धतीने काम चालवलं आहे. एकदम भारी, एकदम व्यवस्थित काम चालू आहे. हा दुसरा आहे, हा दुसरा प्रवेशद्वार आहे. इकडे आहे मस्त छान विहीर जुन्या काळातली. प्रवेशद्वार हा आहे. हे बघा, बाहेरून केवढं छान वाटतं. एवढं खूप मोठ्या मोठ्या भिंती आहे. छान पद्धतीने काम चालू आहे मित्रांनो. हे बघा, किती छान पद्धतीने व्यवस्थित आहे. हा पहिला प्रवेशद्वार.